पुण्यातील COEP म्हणजेच कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या विद्यार्थिनींच्या वसतिगृहावरून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. COEP कॉलेजच्या गर्ल्स हॉस्टेलमध्ये चार मुली एकत्र राहत होत्या. त्यातल्या एका विद्यार्थिनीने आपल्या सोबत राहणाऱ्या तीन मुलींचे काही आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओ मोबाईलमध्ये काढले आणि ते आपल्या मित्राला व्हॉट्सअपद्वारे शेअर केले. ज्या मुलींचे फोटो आणि व्हिडिओ आरोपी मुलगी काढत होती, तिच्यावर या तिघा मुलींना संशय आला. या संशयातून त्या मुलीची चौकशी केली असता आरोपी मुलीच्या मोबाईलमध्ये या तीनही मुलींचे नऊशेहून अधिक आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओ आढळून आले, जे आरोपी मुलीने तिचा मित्र विनीत सुराणा याला व्हॉट्सअपवर फॉरवर्ड केले होते. याबाबत संबंधित विद्यार्थिनींनी हॉटेल प्रशासनाला माहिती दिली. मात्र प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याचं बघून त्यातल्या एका मुलीने आपल्या एक्स अकाउंटवरून या प्रकरणाला वाचा फोडली. प्रकरण तापल्यावर अखेर कॉलेजने संबंधित आरोपी विद्यार्थिनीला डिबार केले असून याबाबत पोलीस तक्रार दिली आहे आणि याबाबत चौकशी सुरू असल्याची माहिती COEP कॉलेजच्या प्रशासनाने दिली आहे.